राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा जयंती सांगोल्यात उत्साहात साजरी. सांगोला राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांची 148वी जयंती सांगोला येथे मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्राला स्वच्छतेचा संदेश देणारे समाजसुधारक, निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांच्या 148व्या जयंतीनिमित्त सांगोला येथील परीट गल्लीत हरिभक्त परायण बिरा महाराज बंडगर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यांना गायनाची साथ कुमारी सुप्रिया बंडगर तर मृदुंगवादन साथ कुमारी साक्षी बंडगर या त्यांच्या कन्यांनी केली. दुपारी 12:30 वाजता गाडगेबाबांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक PC Zapke sir, शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शिवसेना नेते सागर पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश जाधव, सुभाष इंगोले, तानाजीकाका पाटील, अनिल खडतरे, सोमनाथ लोखंडे, अरुण बिले, बापूसाहेब ठोकळे, किशोर बनसोडे, विजय बनसोडे, ॲडव्होकेट महादेव कांबळे, वसंत सुपेकर, सखुबाई वाघमारे, बाबासाहेब बनसोडे, अरविंद केदार, अमोल लवळकर, संजय दौंडे, अरुण काळे, पत्रकार रवी कांबळे, पत्रकार पांडुरंग पाटील, पत्रकार दशरथ बाबर यांच्यासह परीट समाज सेवा मंडळाचे शहर व तालुक्यातील सदस्य उपस्थित होते. यावेळी पोस्टमास्तर सोमनाथ गायकवाड तसेच श्रवंती ननवरे या इयत्ता तिसरीमधील विद्यार्थिनीने गाडगेबाबांचे चरित्रावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र यादव यांनी केले तर आभार प्रदर्शन तालुकाध्यक्ष दादा जाधव यांनी केलं.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.